नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या या World of Mona YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आज एक लांबलचक मकर संक्रांतीनिमित्त उखाणा बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आली आली मकर संक्रांत, संक्रांतीचे हळदी कुंकू, सुहासिनी येता घरा, साडी मी कोणती नेसू? जॉर्जेट नको, प्रिंटेड नको, साडी हवी जरतारी, ज्यात मी शोभून दिसेन कलवंत स्त्री खरी. म्हटलं जिजामाता नेसावी, पण वय दिसेल का जास्त? कलमकारी साडी माझ्यावर शोभून दिसते मस्त. खणाच्या साडीचा आता ट्रेंडच नवा आला, बांधणीची साडी नेसून तर जमाना झाला. मग वाटलं पदरावर मोर हवा नाचरा, बनारसी नेसावी तर जपून जरा वावरा. कांजीवरम साडीचे बुट्टे दिसतात उठून, गडवाल सिल्कच्या काठपदरावर मन पडले अडकून. काय बाई कळेना साडी कोणती नेसावी, हळदी कुंकवाची वेळ आली घाई आता करावी. मग म्हटलं जरा रावांनाच विचारावं, त्यांचं काय मत पडतं जाणून तरी घ्यावं. म्हटलं जरा ऐकलं का सांगा मी साडी कोणती नेसू. माझ्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह पाहून त्यांना आले हसू. मग आले जवळ, बोलले हळूच प्रेमाने, ऐक माझे उत्तर सांगतो मी अभिमानाने, कोणतीही साडी नेस तू सुंदरच दिसतेस, साडी तुझी नव्हे तर साडीची शोभा तू वाढवतेस.